मुख्य उद्देश येत्या शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सासवड या ठिकाणी आपण या मागणीसाठी आंदोलन करत आहोत हे आंदोलन करत असताना सासवड नगरपालिकेसमोर शिवाजी पतळ्याजवळ त्या ठिकाणी सर्वांनी सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी जमायचे आणि त्या ठिकाणी मुख्य रस्त्याने नवीन तहसीलदार कचेरी या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांना या मागणीचं निवेदन द्यायचं आणि त्यानंतर त्या ठिकाणी छोटीशी जाहीर स्वभाविक आंदोलन होईल आणि नंतर या ही मागणी शा शासनामार्फत शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेब ही मागणी आपली मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहोत आणि या मागणीसाठी पुरंदर तालुका आणि राज्यभरातून बरेचसे लोक त्या ठिकाणी येणार आहेत खऱ्या अर्थाने आद्यक्रांती उमाजी नाईक हे पुरंदर तालुक्यातील भिवळी गावचे आहे भिवळी आणि पुरंदर तालुका ही त्यांची जन्मभूमी कर्मभूमी आणि सशस्त्र क्रांतीचा पहिला डनाट येणारे इंग्रजांच्या विरुद्ध आद्यक्रांती राजे उमाजी नाईक आहे आणि खरोखरच देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ते मासावरती गेले आणि म्हणून त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि त्यांच्या कृती या ठिकाणी जाग जागृत ठेवल्या पाहिजे त्यासाठी आद्य क्रांती राजीव उमाजी नाईक यांचं इंटरनॅशनल विमानतळ पुरंदर या विमानतळात त्या ठिकाणी नाव द्यावं अशी आग्रही मागणी आहे त्या ठिकाणी या पत्रकार मिटिंगमध्ये करण्यात येत आहे या ठिकाणी या पत्रकार भेटिंगसाठी जय मला क्रांती संघटनेचे राज्याचे सल्लागार समितीचे अध्यक्ष गणपतांना शिटसा त्याचबरोबर या ठिकाणी अशोकराव चव्हाण राज्य कार्यकारिणी सदस्य त्याचबरोबर मी स्वतः गंगाराम जाधव प्रवक्ते महाराष्ट्र राज्य उमेश जाधव संघटक पुणे जिल्हा साहेबराव जाधव अध्यक्ष पुरंदर तालुका सीताराम चव्हाण उपाध्यक्ष पुरंदर तालुका खंडू जाधव प्रसिद्धी प्रमुख पुणे जिल्हा हे सर्व जे मला क्रांती संघटनेचे पदाधिकारी यांच्या सभेत पत्रकार परिषद घेत हो। आहोत आणि परत एकदा आणि पुनशे एकदा या मागणीला शंभर टक्के यश प्राप्त होणार आहे याचं कारण लोकनेते दौल नानाथ साहेब यांचा मंत्रालयाकडे असणारा वाढता संपर्क आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे बरोबर त्यांच्या कार्य अत्यंत आकृतीचे दिवाळीचे समज नक्कीच यश मिळेल जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार जय महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत चालू अधिवेशनात या ठिकाणी विधानसभेचे आमदार सन्मान गोपीजींनी पडळकर साहेबांनी या ठिकाणी परवा लक्ष्मीची सूचना मांडली आणि पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित इंटरनॅशनल विमानतळ होते त्या विमानतळाला आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या जे मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे लोकनेते नाना शेतोळे यांनी तो धागडा धागा पकडून त्या ठिकाणी पुरंदरमध्ये होत असलेल्या विमानतळाला जे मन्हाल क्रांती जे त्या ठिकाणी ना उमाजी नायकांचं नाव देण्याच्या संबंधीची भूमिका पुढे घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण घेत आहोत की पत्रकार परिषदेत या ठिकाणी निश्चितपणानं आमच्या राजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आम्ही मागणी करत आहोत की होणाऱ्या प्रस्तावित विमानतळाला या ठिकाणी अधिक क्रांतिकारक उमाजी नायकांचं त्या ठिकाणी नाव देण्यात यावं आणि ज्यांनी सशस्त्र क्रांतीचा लढा उभा केला भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली त्या राजाला निश्चितपणानं या ठिकाणी न्याय मिळावा अशा पद्धतीची तमाम रामोशी समाजाची त्या ठिकाणी मनोधारणा आहे आणि त्या अनुषंगाने आमची या ठिकाणी रास्ता अशी त्या ठिकाणी मागणी आहे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र